Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण आपल्या पर्यावरणावर बोलणार आहोत, म्हणजे झाडे. आता हे झाडे आणि जंगल याच्यावर आपण बोलणार आहोत. आता तो ज्यावेळेस आम्ही आपण लहान होतो त्यावेळेस किती जंगल होतं, किती झाडं होती, किती डोंगर होतं, किती निसर्ग होता. आणि आता तर बघितलं तर आता सगळीकडे बिल्डिंग आणि बिल्डिंगच, सगळीकडे मोठे मोठे टॉवरच जन्माला आलेत. तर आता हे हे आपल्यासाठी घातक आहे, कारण जंगल नाही राहिले, डोंगर नाही राहिले तर पाऊस कसा पडणार? कारण पहिलं किती पाऊस पडायचा, खूप पाऊस पडायचा. आता पावसाचं प्रमाण खूप कमी झाले, कारण सगळीकडे बिल्डिंग आणि बिल्डिंग, सगळीकडे हे कॉ कॉन्क्रीटचं जंगल झालेले. आता आपल्याला तरी ओळख होती. आता डोंगरचे डोंगर फोडून रोड तयार होत आहेत, डोंगरचे डोंगर फोडून टॉवर उभे राहत आहेत. म्हणजे आपण ह्या आपल्या निसर्गाशी खेळ खेळतोय आणि आपण सर्वच नष्ट करायच्या मागे लागतो. आता आपल्याला तरी ओळख होती, पण आपल्या मुलांना आपण, आपल्या नंतरची येणारी पिढी त्यांना काय सांगणार? त्यांना डोंगर म्हणजे काय? त्यांना ते फक्त चित्रातच दाखवलं जाणार, त्यांना फक्त ते पुस्तकातच दाखवलं जाणार. म्हणजे किती आपण थोडासा जरी विचार, खूप विचार असं केला ना, थोडा विचार तरी अंगावर शहारे येतात की कसं होणार पुढच्या पिढीचं. आणि सगळंच कृत्रिम तयार करता येत नाही, कारण जे दिले निसर्गाने हे खूप अमूल्य आहे, खूप अफाट आहे आणि सर्व फ्री मिळालेलं आहे आणि त्याच्याबरोबर आपण खेळतोय. आता तरी पण काही काही जे वृक्षप्रेमी ते छान झाडे लावतात, झाडे जगवतात. मी तर म्हणते प्रत्येकाने एक झाड लावायला पाहिजे, प्रत्येकाने त्या झाडाचं संगोपन करायला पाहिजे. कारण तुम्ही बघा, आपण उन्हात खूप उन्हात अनात फिरत असलो आणि एखादं झाड लागलं मोठं, त्या झाडाखाली उभं राहिलं तर किती छान वाटतं, किती शांतता वाटते, किती मनाला आनंद मिळतो, किती गारवा मिळतो. आणि हा विचार आपण करायला पाहिजे आणि ही वृक्षतोड कुठेतरी थांबली पाहिजे, हे जंगल सांभाळून ठेवले पाहिजे, ही आपली नैसर्गिक संपत्ती आहे, हिची आपण जोपासना केली पाहिजे. आणि हे एकट्या दुकट्याचं काम नाही, हे सर्वांनी मिळून करायला पाहिजे. सर्वांनी आपल्या आता तर काही काही इतके छान आपल्या गच्चीवर सुद्धा छान झाडे लावतात, भाज्या उगवतात. म्हणजे केलं तर खूप आहे. आणि कोणतं बी एक झाड लावलं ना, त्या झाडातून आपल्याला छान शुद्ध हवा मिळते. आपल्या घरात सुद्धा आपण बाल्कनीमध्ये सुद्धा छोटे छोटे रोपटे लावू शकतो आणि छान सजवू शकतो घर पण. आणि ते झाडामुळे पण घरात छान हवा येते, शुद्ध हवा येते. आपल्याला पण ते ग्रीनरी बघून प्रसन्न वाटतं, डोळ्याला डोळ्याला थंडावा मिळतो. कारण हे सर्व आपल्यासाठी आहे आणि आपणच त्याचा नाश करायच्या मागे लागलोय. त्याच्यामुळे आपण सर्वांनी खूप काळजी घ्यायला पाहिजे, कारण आपल्यासाठी ना आता आपण आपल्या तर छान दिवस गेले. आपण सर्व जंगल बघितलं, आपण सर्व छान जंगलामध्ये फिरलो वगैरे. आता इतकी छान छान आमराई होती पहिले, असं इतके आंब्याची झाडं ना पूर्ण असे दाट झाडे एकसारखी, इतकं छान वाटायचं ना का बस. शेतात पण पूर्ण बांधाला झाडे असायची. आता शेत तर राहिलेच नाही, पण जे आहे त्यांच्या बांधाला झाडच नाही दिसणार तुम्हाला. आता पहिले इतके मोठे मोठे झाडं, लिंबाचं झाड राहायचं मोठं, आंब्याची झाडं राहायची, जांभळाचं झाड त्याची खूप दाट सावली राहायची. इतके मोठे मोठे वृक्ष राहायचे, त्या झाडाखाली बसलं आणि जेवण केलं ना शेतात, इतकं छान वाटायचं. आता ते दिवस नुसते असे आठवणीतच राहिलेले. आता जर गेलं आणि पहिलं ठिकाण बघितलं ना, आता तिथे गेलं तर तिथं ओळखायला येत नाही. सर्व घराघर आणि बिल्डिंग बिल्डिंगच आहे. त्याच्यामुळे मी तर खरंच सर्वांना हेच सांगेल की आपले पर्यावरण आणि आपल्या झाडांची जोपासना करा, आपल्या निसर्गाची जोपासना करा आणि आपल्या मुलांसाठी सांभाळून ठेवा ते, कारण आपल्या पुढच्या पिढीला पण त्याचा उपभोग घेता आला पाहिजे, त्याचं महत्त्व कळालं पाहिजे. कारण पुस्तकी ज्ञान तर सर्वांना वाचून तर सर्वच हे होतात, पण प्रत्यक्ष आपण जे अनुभवले ते पण त्यांनी अनुभवायला पाहिजे, ते पण त्यांच्या जीवनात त्यांनी त्याचा आनंद घेतला पाहिजे. तर आता हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि नक्की तुम्ही एक एक झाड लावा. आणि हे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, आनंदित राहा. Thanks for watching. God bless you.